नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती पाहणार आहोत. नेमकी बातमी GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणारे जे काही अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, तसेच मदतनीस ताई असणार आहेत, हे जे काही मानधनी कर्मचारी आहेत यांचे सन 2025 ते 26 साठीचे जे काही आर्थिक वर्षातील जी काही भाऊबीज भेट आहे ती रक्कम मंजूर करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फेचा हा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 164 ऑब्लिक का 6 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 25 सप्टेंबर 2025चा हा जो काही आहे आत्ताचा हा नवीन GR आहे. मित्रांनो, चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. नेमकी भाऊबीज भेट ही किती भेटणार आहे ते सर्व आपण समोर पाहूयात. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात प्रत्येकी 2000 प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही भाऊबीज भेट ही जी काही भेटणार आहे ती म्हणजे की 2000 रुपये प्रति अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांनाही भेटणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून त्यासाठी होणारा खर्च भागविण्यासाठी मागणी क्रमांक 112236 पोषण आहार 0806 एकात्मिक बाल विकास सेवा योजना भाऊबीज भेट अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236 1954 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखशीर्षकाखाली सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीमधून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक 02 येथील पत्रान्वये केलेल्या मागणीनुसार रुपये 40,61,30,000 फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट तत्काळ अदा होण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करावी. हा शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 284 ऑब्लिक का 1472 दिनांक 26/8/2025 व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 264 ऑब्लिक व्यय 6 दिनांक 12/9/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 202509251112461530 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का डाउनलोड हा जर का करायचा असेल किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.